नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 10 सप्टेंबर 2024. पाहुयात आज प्राप्त झालेले महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव आपल्या महाराष्ट्र अंदाज या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, वेळ न लावता करूया व्हिडिओला सुरुवात. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे 212 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4331 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4443 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 290 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4410 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4440 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 476 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4489. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4311 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4311 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4525 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 59 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4371 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4396 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4420 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 123 क्विंटलची. नांदेडला सोयाबीनला भाव मिळतोय 4260 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4430 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 4465 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.